मध्ये परपेंडिक्युलर म्हणजे लंब, लंब कसा काढतात ते आपण पाहिलं होतं, पण आज आपण गुन्ह्याचा उपयोग करून लंब कसा काढतात हे आपण पाहणार आहोत.
आहोत.
त्याच्या अगोदर सर्वात अगोदर मी रेष पी क्यू, रेष
पी क्यू.
क्यू इथं काढणार आहे. पाहिले दिसते सगळ्यांना?
हो.
आता गुन्ह्याचा उपयोग करून मला काय करायचंय, मी कुठेही आर हा बिंदू काटकोन करणार आहे, है ना? गुन्ह्यापासून काटकोन तयार होतो ना, का लघुकोन?
ये. कोण.
मग आता मी समजा क्यू पॉइंटच्या जवळ, क्यू बिंदू जवळ एक बिंदू घेतला आर, ठीक आहे, आणि इथून घेतली मी रेघ. हा काय झाला? लंब. काय झाला?
लंब.
लंब. आणि याला समजा मी दिले एस नाव. तर याच्यामध्ये पहा, गुन्ह्याचा उपयोग करून आपण जो लंब काढलेला आहे, आपल्याला लंबाचा गुणधर्म काय आहे की ज्या रेषांमध्ये काटकोन तयार होईल, है ना, काटकोन जेव्हा रेष छेदल्यानंतर काटकोन तयार होईल, लंब काढल्यानंतर काटकोन तयार होईल, तर त्याला आपण काय म्हणणार आहे? परपेंडिक्युलर, है ना. मग आपण याला आता गुन्ह्याचा उपयोग करून आपण काय केलेले, ही आकृती काढलेली आहे. तर आपण याला कसं लिहिणार? रेग रेष पी क्यू लंब रेषा आर एस, बरोबर आहे का?
हो मिस.
है ना? समजलं सगळ्यांना गुन्ह्याचा उपयोग करून कसं काढायचे तर?